हाय सर्वांना, मी परत एकदा थोडीशी शॉपिंग केली आणि काय काय शॉपिंग केली ती सगळी तुम्हाला दाखवते. खरं तर मी छोटी मोठी भांड्याची शॉपिंग केली आणि आज मी परत नव्याने थोडीशी भांडे आणली आणि माझ्या दीदीसाठी एक टिफिन पाणी बॉटल आणली. तर टिफिन आणि पाणी बॉटल कशी आणली तुम्हाला दाखवते. आणि छान टिफिन आहे ह्या, याच्यामधून भाजीचं तेल वगैरे जे आहे ते बाहेर नाही पडणार. त्यामध्ये दोनच टिफिन आहे, पण हे जे आहे ब्रॅकेट आणि याला रबर आहे आतून, मग भाजीमधलं तेल जे आहे ते बाहेर नाही पडणार आणि थोडासा मोठा पण आहे असा. तर हे असे दोन टिफिन होते. आणि ही पाणी बॉटल आणली मिल्टन कंपनीची आणि ही अकराशेमध्ये बसली मला, तर छान आहे. थर्मास आहे हे, हा फक्त कलर आहे आणि हे सर्व स्टीलमध्ये आहे. थर्मास बॉटल आहे. तर माझ्या मुलीला ही आवडली, मग मी ही आणली एक लिटरची. त्यानंतर हा एक झाडू पण आणला. पेंटचा कलर देऊन माझा झाडू खराब झाला होता झाडून झाडून, म्हणून एक दीडशे रुपयाचा झाडू पण घेऊन आले मी आज. ही एक साधी पाणी बॉटल आहे आणि ही पण घेऊन आले, तिला आवडली. साधीच आहे अशी छान आणि तिचं जे आहे म्हणजे स्वच्छ करायला पण असं मोठं आहे, त्यामुळं मग मी ही पण घेऊन आले एक. छान आहे ना. त्यानंतर मी ही एक काचेची बरणी परत नव्याने आणली, कमी पडली होती थोडीशी, लोणच्यासाठी बरणी नव्हती, मग एक काचेची बरणी मी परत आणली. अशा वाट्या आणल्यात स्टीलच्या आणि या सहा आहेत, सहा वाट्या आणल्या भाजीसाठी, छोट्या आहेत मस्त अशा वाट्या. माझ्याकडे कमी होत्या, मग मी आता परत सहा घेऊन आले. त्यानंतर या साईजमध्ये पण मी सहा वाट्या आणल्या आणि अशा ह्या वाट्या आहेत. ह्या साईजमधल्या वाट्या पण माझ्याकडे कमीच होत्या, म्हणजे पाच पाच होत्या पहिल्या, तर आता मी त्या जास्त आहेत आणि डिझाईन वगैरे छान आहे. या साईजमध्ये पण मी सहा वाट्या आणल्यात अशा वरण घेण्यासाठी ताटामध्ये. तर मी या साईजमध्ये दोन परात आणल्यात, छोट्या छोट्याच आहे, फार मोठ्या नाही आहे, पण मी या दोन का आणल्या, कारण एक सकाळसाठी आणि एक संध्याकाळसाठी, आणि ह्या साईजने छोट्याच आहेत आणि माझ्याकडे एकच परात होती, तर या दुसऱ्या टायमाला पण तीच परात धुवून घ्यावी लागायची, त्यामुळे मी ह्या दोन परात घेऊन आले. आणि आता ती पण एक्स्ट्रा आहे आणि ती मोठी आहे, त्यामुळे आता ह्या दोनच वापरात येतील आणि ती जास्त कोणी पाहुणे आली तर ती वापरणार आहे, म्हणून मी ह्या दोन परात आणल्यात. मी ही कढई आणली आणि ही कढई स्टीलची आहे, जाड आहे चांगली, साडेसहाशे रुपये किंमत आहे हिची. आणि ही इंडक्शनवर पण चालते आणि माझ्याकडे इंडक्शन पण आहे, पण माझ्या दीदीकडे आहे इंडक्शन सध्या, तर ती घेऊनच येईल सहा महिन्याने. मग ही कढई त्यावर पण चालेल. पुढच्या दृष्टीने विचार केला आणि मी हीच कढई घेऊन आले. साईजने थोडीशी छोटी आहे, पण मला याच साईजमधली कढई हवी होती. आणि त्या कढईवर मी हे झाकण पण घेऊन आले. असं कढईवर झाकण पण बसतं. आणि घरामध्ये दोन दोन तीन तीन भाज्या कराव्या लागतात एका वेळेस, त्यामुळं कढया जास्तच लागतात, म्हणून मी ही एक कढई घेऊन आले आज. ही जी खरेदी आहे ही माझ्या दीदीची खरेदी आहे. म्हणजे हा तिने चटणीसाठी एक डब्बा घेतला स्टीलमध्ये, छोटाच आहे. त्यानंतर तिला आवडला हा तांब्या पाणी पिण्यासाठी, म्हणून तिने हा एक तांब्या घेतला आज, माझ्यासोबत होती ती पण. ही डिश माझ्या दीदीला खूप आवडली भाजीसाठी, म्हणून तिने ही एक डिश पण घेतली तिच्यासाठी. जे तीन आहे हे माझ्या दीदीसाठी घेतलंय आणि तिला आवडलं मग तिने घेतलं. तर आज मी भांड्याची ही अशी एवढी शॉपिंग केली. त्यानंतर जनरल स्टोअर्समध्ये मी थोडीशी छोटी मोठी पण शॉपिंग केली आणि ती पण दाखवते तुम्हाला. आणि जनरल स्टोअरमधून मी फार काही जास्त घेतलं नाही, तर ह्या टिकल्या घेतल्या माझ्यासाठी. हे दोन रबर पॅकेट घेतले माझ्यासाठी. हा एक रबर बँड घेतला आणि याची किंमत पन्नास रुपये आहे, पण मला आवडला होता त्यामुळे मी हा घेतला. आता माहीत नाही हा किती दिवस टिकतो, काय वापरल्यावर कळेल मला. आणि हा असा खूप छान आहे असा. आणि हा पण एक घेतला, हा पण आवडला मला, कारण याचा कलर माझ्या कॉलेजच्या ड्रेसच्या युनिफॉर्मच्या कलरसारखाच होता, त्यामुळे हा पण एक घेतला. तर आज मी अशी एवढी शॉपिंग केली आणि खरं तर ही गरजेचीच होती घेणं पण, कारण अचानक आपल्या घरात चार पाहुणे वाढले तर भांडी नसतात आणि मग तीच धुवून घ्यावी लागतात. त्यामुळे मी विचार केला की आपण ही भांडी आणूयाच आणि स्वच्छ धुवून मी आता ती पॅक करून व्यवस्थित एकाच जागेवर ठेवणार आहे. म्हणजे घरामध्ये लावून काही ठेवणार नाही, कारण माझ्याकडे तेवढी जागा नाही आहे भांडी लावायला. त्यामुळे आता स्वच्छ घासून मी एका जागेवर लावून ठेवणार आहे ही भांडी. तर म्हटलं चला गेले मी एवढी खरेदी केली, तुम्हाला पण दाखवूया आज माझा वेळ कुठे गेला. आणि आज सुट्टीचा दिवस होता, वेळ पण होता, त्यामुळे निवांत वेळेमध्ये मी ही खरेदी करून आले. टिफिन आणि बॉटल मला घ्यायचीच होती. मग त्यासोबतच मी ह्या सगळ्या वस्तू घेऊन आले, गरजेच्याच होत्या. किचनच्या व्हिडिओ रोज काढण्यासाठी मी काय काय खरेदी करून ठेवली आहे तर ती मी तुम्हाला अशीच एखाद दिवशी जेव्हा फ्री असेल, निवांत वेळ असेल त्यावेळेस दाखवेल. आणि माझे व्हिडिओ मी रोज रेग्युलर टाकणार आहे, पण अजून मला थोडासा वेळ लागणार आहे, कारण अजून थोडीशी कामांमध्ये बिझी आहे, थोडा वेळ कमी मिळतोय, त्यामुळं मला व्हिडिओ काढल्या तरी एडिट करायला वेळ नसतो आणि एडिट करायला वेळ नसतो, त्यामुळं खूप सारे व्हिडिओ माझे पेंडिंग असतात आणि लवकर मी टाकत पण नाही. मला या गोष्टीचं खूप जास्त वाईट वाटतं की मी दररोज व्हिडिओ नाही टाकू शकत, पण माझी इच्छा खूप असते व्हिडिओ टाकण्याची, पण व्हिडिओ काढायलाही वेळ नसतो. खरं तर व्हिडिओसाठी थोडासा वेळ जास्त लागतो, त्यामुळे मी व्हिडिओ काढत नाही शक्यतो. आणि ज्या काढल्या त्या एडिट करायला वेळ लागतो, त्यामुळं त्या एडिटच्या तशाच राहतात, बाकी दुसरं काही नाही. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर पाहत जा, आवडल्या तर लाईक करा. बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.